Sahyadri Agrovet Krishivani.
Sahyadri Agrovet Krishivani प्रायोजक सह्याद्री ॲग्रोव्हेट.
Nine six zero seven six four six four six four.
करडई पिकाच्या विविध जाती याविषयी माहिती.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कोरडवाहू क्षेत्रामध्ये रब्बी हंगामातलं महत्त्वाचं तेलबिया पीक म्हणजे करडई. करडई हे कमी पाण्यात येणारं आणि अवर्षणाचा ताण सहन करणारं पीक आहे. करडईची मुळं ही जमिनीमध्ये खोल जातात, त्यामुळं खालच्या थरातील अन्नांश आणि ओलाव्याचा उपयोग करून घेतात. या पिकाच्या पानावर काटे येत असल्यामुळं पर्णोत्सर्जन कमी होतं आणि प्रतिकूल परिस्थितीतही हे पीक तग धरतं. कमी उत्पादन खर्चामध्ये उत्पादन मिळत असल्यानं हे पीक कोरडवाहूसाठी वरदान ठरलेलं आहे. करडई लागवडीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास अधिक फायदा मिळवता येतो. महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत करडई संशोधन प्रकल्प सोलापूर इथे करडईचे विशेष वाण कोरडवाहू क्षेत्रासाठी प्रसारित करण्यात आलेले आहेत. भीमा ही एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रसारित करण्यात आलेली करडईची जात महाराष्ट्रातील कोरडवाहू क्षेत्रात लागवडीसाठी शिफारसीत आहे. अवर्षणास प्रतिकारक, मावा कीड आणि मर रोगाला मध्यम प्रतिकारक अशी ही जात आहे. यात तेलाचं प्रमाण एकोणतीस ते तीस टक्के इतकं आहे. फुलांचा रंग उमलताना पांढरा, वाळल्यावर फिकट पांढरा आणि मध्यभागी लालसर ठिपका असा असतो. याचा कालावधी एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवस इतका आहे. तर फुले कुसुमा ही दोन हजार तीन साली प्रसारित झालेली करडईची जात कोरडवाहू तसंच संरक्षित पाण्याखाली योग्य आहे.